मोहाडी येथे मुख्याध्यापक ए के वंजारी यांचा सेवानिवृत्तीपर सत्कार करण्यात आला. गोरेगाव तालुक्यातील मोहाडी येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक तथा बबई समूह साधन केंद्राचे केंद्रप्रमुख ए के वंजारी यांच्या वयोमानानुसार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाले. त्या त्यानिमित्त जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा मोहाडी येथे सेवानिवृत्तीपर शाल, श्रीफळ, मोमेंट आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य शैलेंद्र नंदेश्वर तर प्रमुख अतिथी म्हणून पंचायत समिती सभापती मनोज बोपचे, जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर लक्ष्मण भगत, जिल्हा परिषद सदस्य ससेंद्र भगत, पंचायत समिती सदस्य रामेश्वर महारवाडे, मोहाडी ग्रामपंचायतचे सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे, उपसरपंच मोहनलाल पटले, पंचायत समिती सदस्य नलिनीताई सोनवाने, विस्तार अधिकारी बोपचे, विस्तार अधिकारी टी डी कावडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष खेमराज पटले, उपाध्यक्ष नाना भोयर, पोलीस पाटील राजेश येडे, माजी उपसरपंच श्रीराम पारधी, प्राचार्य जी एस कनिष्ठ महाविद्यालय रहमतकर सर, सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य मंचावर उपस्थित होते. यावेळी स्वपत्नीक ए के वंजारी यांच्या सेवानिवृत्तीपर शाल, श्रीफळ, मोमेंटो आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य शैलेश नंदेश्वर यांनी सांगितले की ए के वंजारी हे माझे गुरु असून मला पाचव्या वर्गात शिक्षण दिल्याचे जुन्या आठवणी ताज्या केल्या. शालेय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की शिका, संघटित व्हा, शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही. प्रत्येक पालकांनी मुलांकडे विशेष लक्ष द्यावे. विद्यार्थ्यांनी सुद्धा गुरुजींनी सांगितलेले अभ्यास वेळेवर करावे. वंजारी सरांचे आरोग्य चांगले राहावे आणि दीर्घायुष्य लाभो अशा शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमाचे अतिथी यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी ए के वंजारी यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की मोहाडी येथे बारा वर्षे सेवा दिली आणि पुढे ही आपली मदत करणार असल्याचे सांगितले आणि सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सी के बिसेन यांनी केले तर संचालन टी पी डावकरे सर यांनी तर आभार प्रदर्शन एन आर बांते यांनी केले. यावेळी शाले शाळेतील सर्व शिक्षकवृंद, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, गावातील नागरिक, पालक, विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहिले. तसेच सर्वांना स्वरुची भोजन देण्यात आला.